संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या डिप्लोमा अभियांत्रिकी शॉर्ट टर्म विभाग ITI सर्व शाखांच्या क्रीडा स्पर्धा 2024-25 इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजनबद्ध आणि उत्साहात नुकत्याच संपन्न झाल्यात. 3 दिवस चाललेल्या या क्रीडा स्पर्धेत सर्व विभागाच्या सिव्हिल, कॉम्प्युटर, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल विभागांच्या 1000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात सहभाग नोंदवला. या क्रीडा स्पर्धेचे प्रमुख समन्वयक प्राध्यापक विनायक पावटे, प्राध्यापक प्राजक्ता मलगे यांनी सामन्यांचं नियोजनबद्ध वेळापत्रक तयार करून सर्व सामने शिस्तबद्ध पार पडले. या स्पर्धेत सर्व विभागाचे विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, लॅब असिस्टंट आणि ऑफिस बॉय यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे. फुटबॉल विजेता संघ SY mechanical, उपविजेता FYTY civil, cricket विजेता FYTY computer, उपविजेता SYTY electrical, tug of war विजेता FYSYTY computer, उपविजेता FYSYTY mechanical, kabaddi मुले विजेता SY civil, उपविजेता SYTY computer. वार्षिक क्रीडा स्पर्धेत संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले आणि यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.